बागडपट्टीचा राजा मंडळाचे अध्यक्ष आणि कट्टर शिवसैनिक दिलदार सिंग बीर यांनी शिवसेनेचे उपनेते कैलासवासी अनिल भैय्या राठोड यांच्या चौथ्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या आठवणी सांगितल्या.
आज अनिल भैया राठोड यांचे चौथे पुण्यस्मरण. अनिल भैया राठोड यांच्या छत्रछायेखाली आमच्यासारखे शिवसैनिक तयार झाले. आम्हाला चांगलं आठवतं, लहानपणी ज्यावेळेस आम्ही इथून शाळेत जायचो त्यावेळेस भैयांचे हात मिळून जायचो, त्यावेळेस भैया आम्हाला धनुष्यबाणाचा शिक्का किंवा पंचा भगवा हे आमच्या गळ्यात घालायचे आणि एक हिंदुत्वाचं खरंच त्यांनी आम्हाला मार्गदर्शन त्यावेळेस केलं. त्यामुळं आज शहरात गेल्या 25 वर्ष हिंदुत्वाचं एक वातावरण होतं. जेव्हापासून भैया हे आपल्यातनं गेले, एक नगर शहरात खरंच हिंदुत्वाची पोकळी निर्माण झाली. आज या नगर शहराला परत एकदा शहरात सर्व शिवसैनिकांना आणि जनतेला भैयांची आठवण येत आहे. आणि गेल्या 10 वर्षातली पोकळी जी भगव्या झेंड्याची या शहरात राहिली आहे, ती येणाऱ्या विधानसभा आणि येणाऱ्या महापालिकेत नक्कीच भगवा झेंडा परत महापालिका आणि विधानसभेवर फडकवून भैयांना ती खरी श्रद्धांजली ठरण. मी बागडपट्टी शिवसेना शाखा, बागडपट्टीचा राजा सार्वजनिक उत्सव मंडळ आणि सर्व हिंदू बांधवांतर्फे भैयांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जय.